चल मग आता.
वरडी आणायचा होता.
हो, वरडी आणायचा गवत लागतो ना बैलांना.
हा माहित आहे, माहित आहे. बैलाला नाही कुणाला लागेल मग. कुठून आणताय रे दादा?
नदीकडनं.
चल वरून चक्कर मारून या.
चल थांब, आलो जरा. हा
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण आहोत गावी आणि थोडंसं फेरफटका मारतोय आपल्या वाडीमध्येच. तर चला मित्रांनो, व्हिडिओ पुन्हा बघा आणि चॅनलला नवीन आला असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब म्हणून आत्ताच दाबून ठेवा, जेणेकरून या पुढील व्हिडिओंच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत थेट पोहोचत राहतील. तर मित्रांनो, वाडीत थोडंसं फिरतोय आपण आणि आजचा हा गावाकडचा दिवस आणि गावची माणसं, त्यांची काय कामं चालू आहेत ते मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत घेऊन येतोय. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चला थोडंसं फेरफटका मारू वाडीतच, बघूया तिथे काय काय चालू आहे, गावाची माणसं काय करतायत, आपली रोजची कामं कशा पद्धतीनं उरकतात ते. सध्या हिवाळ्यातले दिवस चालू आहेत आणि सकाळची थंडी खूप असते इकडे.
आता प्यायला आतमध्ये दाखवतो घर. निघाला आता. दादाच्या गाडीचा टायर फुटला त्या दिवशी, चेंज करतोय. कोंबडी कुठे गेली का?
कोंबड्या गेल्या, कोंबड्या गेल्या आल्या भोकाल्या.
तिकडे काय आणतोय? वरड आणतोय. हा आणायचं आहे
ते कुठे आता आता इकडं
असंच. हॅलो, हा नाही चालेल ये.
आतले रिंग, आतले रिंगा.
खराब झालाय ना पूर्णच, फुटला तो.
निश्चित ताट आहे.
हो बुवा, हो यार, दादाचं वरण घेऊन आला. हा हरामी ना, कधी पण न कर. बुवा काय करतोय? काल हळदीचा येत हळद होती, ती उकरून काढली सगळी. आता तो वरडी टाकतोय.
हल्दीला हलत आली म्हणून हलत उकरून ठेवली.
हे करायचं होतं ना माथळी. अरे इथे हा बनवायचा होता ना, ह्याची इथे वरड टाकायची होता ना, इथंच होती हळद, मग ते काढून टाकलं सगळ्या हळदीचा आणि हे आता टाकलंय. संतेदा जातोय टायर चेंज करायला. टायर कोणू काय म्हणताय, कुठे जाऊन आलात?
हो.
माचीस माचीस घ्यायला.
आता कुठं गेलं
गाडी बनवायला झाली होती ना.
काय म्हणताय बाकी?
आणि आता किती ट्रिप आहे? दम लागतो.
मग आता?
वर्डी आणायचा होता.
हो, वरडी आणा आता गवत लागतो ना बैलांना.
हो.
हा माहित आहे माहित आहे, बैलाला नाही कुणाला लागेल मग. कुठून आणताय रे दादा?
नदीकडनं.
चल वरून चक्कर मारून या.
चल थांब आलो जरा. हा
अरे घरी कशी जातो यांच्याबरोबर जाऊ ना मग.
हा मग चल, मी इथून मधून कसं येणार, फिरून मारून येत होतो. गावाकडे आल्या जरा मजा असते. काय
खूपच खर्च झाला. परिणाम वेगळा झाला.
आपल्या बारीचे व्हिडिओ टाकलेले आहेत आपल्या चॅनलवरती, आपली लोककला.
अजून हा आला नाही, आला नाही पण तू
कुणाला बघायचे असतील तर बघून घ्या.
वेळ हवा, वेळ हवा.
हा
<laughs> बघा पब्लिसिटी बघा,
ना आला. हा तो चांगला आहे ना यार, घाम एवढा आहे म्हणजे.
लांबून आणायला लागतात रे एवढ्या.
हो, नाही घेरा काय लय हो.
केवढा घेरा
हा पाईप आता जो हे करतात आहे तो पाणी पोचेल काय सगळीकडं?
पोचल मग.
पोचल म्हणून लावतायत ना.
पोचल म्हणून लावतात ना.
नक्की?
नक्की.
हा एवढंसं पाईप आहे,
मग केवढं हवा
मोठा पहिला कसा होता जुना?
पाणी 24 तास राहणार आहे.
24 तास आहे, मग काय भारी आहे.
हो,
भारी आहे ना. तो कॉक बंद झाला की ह्या कॉकला येईल, हा कॉक बंद झाला की दुसऱ्या कॉकला जाईल.
हा
संध्याकाळचं जरा
दिवसाभर कामगिरी त्याच कंपनीची.
हो, सकाळी सोडतील, दुपारी सोडतील.
मग त्याला टाकीवर झोपायला लागेल मग.
सकाळच्या गार पाणी, संध्याकाळी गरम पाणी.
गरम पाणी
हा शूटिंग करते इकडे.
त्याला काय म्हणजे सकाळी गार आहे
हो, सकाळी गार म्हणजे थंडी लागते ना, त्यामुळे गार लागते.
हा, आणि संध्याकाळी गरम येणार.
गरम
बरं आहे मग, गरम आणि गार दोन्ही टायमाला. मग लोकांना फाटी बिटी काढायची गरज नाही.
काय गरज नाही.
नाही नाही.
नुसतं फाटीवर काय नाही, काय वस्तूवर आणाय नको, पाणी पिया दिवसभर.
<laughs> 24 तास पाणी ना, मग काय खरं नाही राव.
हो.
मग गावाकडे मजा आहे मग.
सांगितलीस काय?
गावाच्या माझ्या मध्ये काय पण 24,000 बिल किती येते तो बघा मीटरला.
बिल तर तुम्ही बघायचं, तर आता आम्ही कसं बघणार?
त्याच्यासाठी पहिला कमायला जावा.
माणसा
पहिले बांधले सकाळी ह्या दोन, आता बांधतायत, अजून बांधले नसते.
बाबा कर्टे नदीकडनं वरडी आणायला जातात आण्याचा आणि अगोदर.
वरडी म्हणजे काय आज पण लोकांना समजायला पाहिजे ना.
हा मग सांग ना वरडी म्हणजे काय.
तर नाही सांगणार. नाही तर काय आऊलाच विचारला सांगेल.
माणसं तिकडे गवत काढतात आहे सध्या. आता गवत काढण्याची कामं भरपूर चालू आहे. वरडी घेऊन आलेले आहेत दादासाहेब.
चला 12 वाजलं, म्हातारी निघाली काय बघतो.
कुठे जाते तुझी म्हातारी?
मुंबई.
कोण का?
मम्मी जात चक्कर मारून आता.
तू पण मग
आम्ही नाही जात.
का हो आलात काय?
मम्मी एकटी जाते.
ह्याच्यावर
आज जाताय वय?
हा विचार चाललाय.
आज जाता?
विचार चालला, बॅग भरून झाली तिकडं.
ती काय फुकट जाते? जायचं तर आहे उद्या कामावर जायला लागेल. काय रे काय म्हणतोय, कसं आहे? अरे गाडी कुठे राहिली यार? लोकांची अशी कामं चालू आहेत सगळी गवत काढण्याची वगैरे सध्या कोकणात, म्हणजे आमच्या खेडमध्ये तरी. बाकी तुमच्याकडे काय चालू आहे ते सुद्धा कमेंट करून नक्की कळवा. वातावरण आता दुपारचे जवळजवळ 12 वाजायला आलेत आणि एकदम गरम होते आता. तर चला मित्रांनो, ही व्हिडिओ इथेच थांबूयात आणि पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या सगळ्यांना बाय बाय. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना रिक्वेस्ट आहे, चॅनलवर नवीन आला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईबचं बटन दाबून ठेवा. काय
सोडू नका, दाबूनच ठेवा.
हां, आणि बेल आयकॉनसुद्धा दाबा, तीही ऑलवर जाऊन. ओके चला, आज संध्याकाळी निघायचं आहे. 2 दिवस गावाकडे आपण होतो, संपला सुट्टीचा कालावधी. अरे ट्रेन आली रे, जरा ट्रेन दाखवतो तुम्हाला मी, इथून जाते ती ट्रेन दाखवूया आपण. आली का गाडी? आलो.